गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी म्हणजे ५ सप्टेंबर २०२५ रोजी पुण्यातील एका नानापेठेतील लक्ष्मी कॉम्प्लेक्स येथे झालेल्या Ayush Komkar वय अंदाजे 19 वर्ष याच्या हत्येनं शहरात खळबळ उडाली आहे. ही हत्या मागील वर्षी १ सप्टेंबर २०२४ रोजी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला म्हणून आंदेकर टोळीनं केल्याचा संशय आहे. आयुष हा वनराजचा भाचा आणि वनराज हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी गणेश कोमकर यांचा तो मुलगा होता. या हत्येनंतर पुण्यात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं असून पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवलेला आहे. कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडणार नाही त्यासाठी खबरदारी आता घेतली जात आहे. आज ८ सप्टेंबर आयुषच्या अंत्यसंस्कारासाठी गणेश कोमकर यांना पॅरोलवरती किंवा पॅरोल मंजूर झाला असला तरी देखील संजीवनी कोमकर आणि जयंत कोमकर यांना पॅरोल नाकारण्यात आला आहे. या प्रकरणात पुणे पोलिसांनी आंदेकर टोळीचे प्रमुख सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर यांच्यासह 13 जणांवरती गुन्हा दाखल केला आहे. ५ सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 ते 8 वाजण्याच्या सुमारास नानापेठेतील लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या बेसमेंट पार्किंगमध्ये Ayush Komkar याच्यावरती 2 जणांनी तीक्ष्ण हल्लेखोरांनी यामध्ये गोळीबार केला. 8 ते 9 गोळ्या झाडल्या. त्याच्यासह तीक्ष्ण शस्त्रांनी देखील हल्ला करण्यात आला. त्यामुळं त्याचा जागीच मृत्यू झाला. आयुष हा रक्ताच्या थारोळ्यात होता. आयुष हा महाविद्यालयीन विद्यार्थी होता आणि तो क्लासमधून घरी परतत असताना हा हल्ला झाला. पोलिसांनी घटनास्थळावरून 11 गोळ्यांचे खोके आणि काही जिवंत काडतुसं देखील जप्त केली. हल्लेखोरांनी दुचाकीवरून येऊन हा हल्ला केल्याचं प्राथमिक तपासात दिसून आलेलं आहे. पुणे पोलिसांनी या प्रकरणी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित पाटोडे या 2 संशयितांना अटक केली असून त्यांना 12 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. याशिवाय बंडू आंदेकर आणि त्यांच्या कुटुंबातील 12 जणांवरती भारतीय दंड संहिता अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी हत्येचा कट रचल्याचा आरोप हा बंडू आंदेकर यांच्यावरती ठेवला आहे. आयुषच्या हत्येनंतर पुणे पोलिसांनी त्याचा मृतदेह हा ससून रुग्णालयाच्या शवागार गृह आहे त्या शवागारात ठेवला होता. गणपती विसर्जनाच्या बंदोबस्तामुळे आणि तणावपूर्ण परिस्थितीमुळे वातावरणामुळे लगेच त्याच्यावरती अंत्यसंस्कार करणं हे शक्य नव्हतं. याशिवाय आयुषचे वडील गणेश कोमकर, आई संजीवनी कोमकर आणि काका जयंत कोमकर हे वनराज आंदेकर हत्या प्रकरणात नागपूर मध्यवर्ती कारागृहात बंदिस्त आहेत. कोमकर कुटुंबानं तिघांना पॅरोलवर सोडण्याची मागणी केली होती, परंतु फक्त गणेश कोमकर यांना पॅरोल मंजूर झाला आहे. आज 8 सप्टेंबर रोजी संध्याकाळी आयुषवरती अंत्यसंस्कार होणार असून यावेळी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त अंत्यसंस्कार ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणी बंदोबस्त करण्यात आलेला आहे. पुण्यातील नानापेठ आणि परिसरात आंदेकर आणि कोमकर टोळ्यांमधील वैर हे काही दशकांपासून सुरू आहे. सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकरती हे आंदेकर टोळीचे प्रमुख असून त्यांचा गुन्हेगारी विश्वात 40 वर्षांचा इतिहास आहे. बंडू यांचा मुलगा वनराज आंदेकर हा माजी नगरसेवक होता आणि त्याची 1 सप्टेंबर 2024 रोजी नानापेठेत गोळीबार आणि तीक्ष्ण शस्त्रांनी वार करून हत्या झाली. या हत्येत कोमकर कुटुंब आणि सोमनाथ गायकवाड टोळीचा हात असल्याचा आरोप आहे. वनराजच्या हत्येचा कट त्याची बहीण संजीवनी कोमकर, तिचा पती जयंत कोमकर, गणेश कोमकर आणि गायकवाड टोळीनं रचल्याचा यामध्ये दावा आहे. या वैरामागे कौटुंबिक आणि मालमत्ता यांचा वाद आहे. वनराजच्या बहिणी म्हणजेच संजीवनी आणि कल्याणी यांचे कोमकर बंधूंशी विवाह झाले होते. वनराज आणि त्याच्या बहिणींमध्ये दुकान आणि मालमत्तेच्या वादामुळे मतभेद वाढले आणि त्या माध्यमातून या काही ज्या दरम्यानच्या घटना आहेत त्या घटना घडल्या गेल्या. याशिवाय बंडू आंदेकर आणि त्यांचा माजी सहकारी असलेला सोमनाथ गायकवाड यांच्यातील टोळीयुद्धानं हा संघर्ष रक्तरंजित बनवला गेला किंवा बनला गेला. 2023मध्ये आंदेकर टोळीने गायकवाड टोळीच्या निखिल आखाडे याची हत्या केली आणि त्यानंतर ज्याचा बदला म्हणून गायकवाड टोळीनं कोमकर कुटुंबासह मिळून वनराजच्या हत्येचा कट रचला होता. पुणे पोलिसांना आंदेकर टोळी वनराजच्या हत्येचा बदला घेण्यासाठी कट रचत असल्याची माहिती देखील होती. 31 ऑगस्ट 2025 रोजी पोलिसांनी आंदेकर टोळीचा सदस्य दत्ता बाळू काळे याला ताब्यात घेतलं आणि आंबेगाव पठार येथे त्याची रेकी करताना त्याला पकडलं होतं. त्याच्याकडं 5 देशी पिस्तुलं जप्त करण्यात आली आणि गायकवाडच्या मुलावरती हल्ल्याचा कट उधळला गेला. मात्र पोलिसांना आयुषवर हल्ल्याची माहिती नव्हती, असं पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. तशी माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. यामुळे पोलिसांच्या गुप्तचर यंत्रणेवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.
आंदेकर कोमकर टोळी युद्धानं पुण्यातील नानापेठ आणि हमाल तालीम परिसरात तणाव देखील वाढवला आहे. या प्रकरणानं स्थानिक प्रकरणात किंवा राजकारणावरही विपरीत असे परिणाम झालेले आहेत, कारण वनराज हा राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी नगरसेवक होता. मराठा समाजातील प्रभावशाली व्यक्तींच्या हत्येमुळे जाणीव यामुळे सामाजिक आणि राजकीय या दोन्ही बाबींमध्ये तणाव आहे, तो तणाव वाढण्याची या ठिकाणी शक्यता आहे. पोलिसांनी या प्रकरणात कठोर कारवाईचं आश्वासन दिलं आहे, परंतु टोळी युद्ध थांबण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजनांची खऱ्या अर्थानं येथे गरज आहे. आयुष कोमकर हत्या प्रकरणात हे पुण्यातील आंदेकर कोमकर टोळी युद्धाचा एक रक्तरंजित अध्याय किंवा इतिहास आहे. कौटुंबिक वाद, मालमत्तेची लढाई आणि गुन्हेगारी टोळ्यांचे वैर यामुळे पुण्याचे रस्ते पुन्हा एकदा रक्तानं माखलेले आहेत. पोलिसांनी काही संशयितांना अटक केली असली तरी देखील बंडू आंदेकर यांच्यासह मुख्य आरोपी अद्याप देखील फरार आहेत असं म्हटलं जात आहे. आयुषच्या अंत्यसंस्कारावेळी तणाव वाढण्याची शक्यता आहे. कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार होणार नाही किंवा घटना घडणार नाही, त्यामुळे पोलिसांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त हा महत्त्वाचा ठरणार आहे. पुण्यातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी कठोर कायदा आणि सामाजिक सुधारणा जाणीवांची गरज आहे किंवा ती आवश्यक देखील आहे. अन्यथा अशा हत्यांच्या घटना किंवा crime हा घडतच राहणार आहे आणि घडतच राहणार आहे. त्यामुळे एकूणच पोलिसांची भूमिका आणि त्यांनी घेतलेली ॲक्शन ही देखील तेवढीच महत्त्वाची ठरणार आहे. मात्र अशा घटना घडू नयेत यासाठी पोलिसांनी आणि समाजाने देखील खबरदारी घ्यायला हवी आणि ती घेतली गेली पाहिजे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात.